काय झालं? काय लागलं? पप्पाला जा विचार, क्या हो गया तुझे?
तुझ्या क्या हो गया?
पप्पाला म्हणा आवाज बंद कर म्हण. आगाव आगाव बोलतो का बघ तुला, आगाव आगाव बोलतोय तो आता. आगाव आगाव बोलतो बघ तुला, येडं म्हणतो तुला. पप्पा तुला येडं म्हणतो.
का?
हां.
पुछ पुछ हो.
बापरे, अजून?
मी पप्पी दागे.
हां, अजून? अजून?
मी पप्पा.
हां.
मी मी बसू देत नाही.
कोणाला?
अनुला.
अनुला नाही बसू देत. पप्पाला काय म्हणते तू?
बॉल खेळू देत नाही.
बॉल पण खेळू नाही देत. असं नको करत जाऊ अन्वी.
हा.
काय?
पुन्हा आई शपथ, आई शपथ.
हा, मग पुढं?
Bye bye. का पुढं? मम्मी बोल ना का बसू मम्मी. काय आहे आउट काय?
Johnny Johnny.
Johnny no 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 no.
मग काय गाव?
पाचा फुका फी बिशीराव.